लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाहीत तर ही प्रोसेस केल्यास खात्यात लगेच पैसे जमा होतील. तर काही महिलांचे पैसे अजूनही लाडकी बहिणीचे आले नाहीत, तर कोणती प्रोसेस केल्यास ती लाडकी बहिणीचे पैसे खात्यात लगेच येतील, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सरकारी सर्व योजनाबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या अकाउंटला जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. अनेक महिलांच्या अकाउंटला पैसे जमा झाले आहेत, तर अनेक महिलांच्या अकाउंटला अजूनही पैसे जमा झाले नाहीत. लाडकी बहीण योजनेचे पैसे न येण्यामागे अनेक कारणे असू शकतात. त्यामध्ये तुम्ही फॉर्म भरताना जर तुम्ही काही चुका केल्या असतील तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. त्याचसोबत तुमची बँक अकाउंट आणि आधार लिंक नसेल तरीही पैसे जमा होणार नाहीत. यासोबतच तुमचे DBT status on असायला हवे. जर तुमच्या अकाउंटला पैसे आले नसतील तर त्याचे कारण DBT enable नसणे. तुम्हाला त्यासाठी DBT enable करावं लागेल. हे ऑन करण्यासाठी तुम्हाला npci.org.inवर जाऊन कंझ्युमरवर क्लिक करा. तिथे तुम्हाला भारत आधार सीडिंग इनेबलवर क्लिक करा. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगवर क्लिक करा. यानंतर आधार मॅपवर स्टेटसवर क्लिक क्लिक करा. यानंतर आधार कार्ड टाका. त्यानंतर तुमचा कॅप्चा कोड टाका. त्यानंतर तुम्हाला तुमचे DBT status enable आहे की नाही दिसेल. जर तुमचे DBT status enable नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन डिजिटल अकाउंट ओपन करा. त्यानंतर तुमचे DBT status enable होऊन जाईल. आतापर्यंत लाखो महिलांच्या अकाउंटला पैसे जमा झाले आहेत. काही तांत्रिक कारणामुळे ज्या महिलांना मागील 2 महिन्यांचे पैसे मिळाले नाही त्यांना 4500 रुपये मिळणार आहेत. तसेच ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात फॉर्म भरले आहेत त्यांना त्या महिन्यापासूनच पैसे मिळणार आहेत. तिसऱ्या हप्त्याचे आतापर्यंत 521 कोटी रुपये महिलांच्या अकाउंटला जमा करण्यात आले आहेत. आता सर्व महिलांच्या खात्यात पैसे येतील असं महिला व बालकल्याण विभागाने सांगितलं आहे. तर आपले आधार सीडिंग असेल बँकेला आणि आपल्या आधार कार्डशी मोबाईल लिंक असेल तरच आपल्या खात्यात पैसे येणार आहेत. तर वेळोवेळी ते करून घेणे गरजेचे आहे.